सो गाईज, आता मी निघालो आहे. सो मित्रांनो, आता आम्ही चाललो आहे Baramati ला दोन्ही गाड्या घेऊन. आमचं काम आहे जरा आणि सोबत चाललो आहे. सकाळ सकाळी आंघोळ नाही केली या माणसाने, तसाच उठलाय.
केली.
केली आहे मित्रांनो, पण तो असा सकाळ सकाळ झाले म्हणून त्याचा फेस असा दिसतोय. माझी एवढीशी बॅग घेतली आहे मी. चालू रस्त्यामध्ये तुम्हाला सगळं माहिती सांगेन, आम्ही कुठे चाललो आहे, कशाला चाललो आहे. तर लास्टपर्यंत तुम्ही vlog बघा, तुम्हाला नक्की आवडेल. मलाच माहीत नाही काय एक्झॅक्टली कशाला चाललो आहे, पण मला मित्र बोलला जायचं आहे तर जायचं आहे, कारण का आता सध्या मला पण सुट्टी आहे. ॲज अ मी माझ्या ताईचं लग्न होतं त्यासाठी सुट्टीवरती होतो, तर सुट्टीवरतीच आहे. तर चला बघूया, लास्टपर्यंत vlog बघा. आता मी थोडं सामान वगैरे ठेवतो आणि तो गाईज आता आम्ही थांबलो आहे CNG भरायला आणि पेट्रोल भरून घेतो. त्याच्यानंतर तुम्हाला भेटतो डायरेक्ट हायवेला. पेट्रोल भरतो आहे आम्ही. शूट करायला भेटणार नाही मित्रांनो, जेवढं जमेल तेवढं तुम्हाला मी दाखवीन, शूट करेन. आता डायरेक्ट हायवेला पोचीन आणि हायवेवरून डायरेक्ट तो Baramati चा हायवे पकडून डायरेक्ट Baramati ला. मित्रांनो, आता आम्ही पोचलो एक्सप्रेसवेला. अजून आम्हाला लागणार आहे 4 तास. तर चला मी ड्रायव्हिंग करतो आणि तुम्हाला भेटतो डायरेक्ट Baramati ला. सो गाईज, आता आम्ही पोचलो आहे. कुठे पोचलो आता आपण?
आता आपण सिंहगड सोडला.
कुठे?
सिंहगड सोडला. सिंहगड बोलतात.
सिंहगड. अच्छा, सिंहगड बोलतात.
एकविराच आहे.
अच्छा, आता आम्ही लोणावळा म्हणजे एकविरा कार्ल्याच्या पुढे आलो आहे. चला मी मोबाईल ठेवतो आणि ड्रायव्हिंगवर कॉन्सन्ट्रेट करतो. मित्रांनो, काय वेदर झालं आहे बघा, सो नाईस मॉर्निंग. चला तुम्हाला दाखवतो बोगदा. तुम्ही कधी टनेल बघितला नसेल तर बघून घ्या. कामशेत बोगदा. 80च्या स्पीडला गाडी चालवायची असते, 80च्या स्पीडला गाडी चालवतोय बघा.
सो गाईज, आता आम्ही थांबलोय कुठे माहिती आहे का? हा मुंबई पुणे एक्सप्रेस वे एंड होतो ना, आता पुण्यात आम्ही एंटर करतोय. तर पुण्यावरून आतमध्ये एंट्री करून Baramati ला जायला रोड आहे, तर आम्ही त्या रोडने आता चाललोय. थोड्या वेळात आता आम्ही नाश्ता करायला थांबू पुढे, तुम्हाला मी सांगेन एक्झॅक्टली आम्ही कुठे चाललोय आणि कशाला चाललोय. लास्टपर्यंत ब्लॉग बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आता आम्ही थांबलोय नाश्ता करायला इकडे. आता आम्ही आलोय नाश्ता करायला. कुठे हे लोकेशन काय?
कात्रज.
कात्रजला आम्ही नाश्ता करणार आहे आणि डायरेक्ट आम्ही जाणार आता Baramati ला. तर तुम्ही लास्टपर्यंत ब्लॉग बघा, तुम्हाला नक्की आवडेल.
डोसा पण बघा ना, डोसा.
काय?
डोसा दाखवला कसा बनतो, लोणी डोसा.
हां चला, तुम्हाला मित्रांनो एक लोणी डोसा दाखवतो कसा इथे पुण्यातला फेमस लोणी डोसा.
नवीन आपल्या इथं नाही
मित्रांनो हा बघा लोणी डोसा, स्पंज डोसा का, एकदम सॉफ्ट असतो, पुण्यात फेमस आहे. कुठल्या पिठाचा आहे? तांदळाचा आहे. एवढा स्पंची कसा असतो? अच्छा, मशीनमुळे का? स्पंची मित्रांनो मस्त लागतो हा. मागच्या वेळी पण आम्ही खाल्लेला. त्याच्यावरती बघा लोणी टाकणार हा, वगैरे लोणी असते आणि देणार आपल्याला. बघा स्पंज डोसा कसा आहे?
भेटत.
नक्की का फक्त बोलायचं म्हणून बोलतोय?
इथेच खायला येतो ना दरवेळेला.
तर मित्रांनो आमचं झालेलं आहे आता चाय नाश्ता करून. चाय एक नंबर होती, पण याने काय पिलीच नाही. बासुंदीवाली चाय होती मस्तपैकी. आपल्या डोंबिवलीमध्ये भेटतच नाही अशी चाय.
पण मी चाय लवर आहे, मी चाय लवर.
हा चाय नाही पित, दूध नाही पित, फक्त पनीर खातो. कसं व्हायचं याचं काय माहिती. काका असतं. आणि आता बॅक टू ब्लॉग. मगाशी काका होते म्हणून मला काय बोलायला भेटलं नाही. आता धमाकेदार ब्लॉग बनवतो बघा ना. मगाशी काका होते म्हणून थोडं मला असं बोलायला जमलं नाही. आता आपला भाऊ आहे आपल्या बाजूला, तर आता फुल ऑन राडा. तर आता आपण कुठे जाणार आहे बाबा?
आता Baramati ला.
जोरात बोलणार जरा. आता खाल्ला ना नाश्ता.
Baramati ला.
हा मित्रांनो, Baramati ला जाणार आहे आणि तिकडे आम्ही खूप काही फिरणार आहे, लेक वगैरे जाणार आहे. आणि काय पक्षी काय बोलणार होते मगाशी?
ते नाव विसरलो मी आता.
हा ते काहीतरी पक्षी वगैरे बघायला जाणार आहे. तर आता बघूया, आता आम्हाला घाट लागेल. कुठला घाट लागेल आता?
काय
माहीत नाही आम्हाला घाट कुठला आहे, पण तुम्ही लास्टपर्यंत बघा, तुम्हाला घाट वगैरे सगळं दाखवतो.
नाव कोण लक्षात,
घाटातले एक एक खड्डे पण दाखवतो. काय बोलताय?
नाव कोण लक्षात ठेवतो?
नावाने लक्षात ठेवा, आम्ही डायरेक्ट
तू सांगतो. बोपदेव घाट, बोपदेव.
बोपदेव घाट Baramati ला जायला लागतो. चला आता आम्ही हा जेजुरीला जायला पण हाच लागतो, पण आमचं लग्न झालं नाही म्हणून आम्ही आता जेजुरीला जात नाहीये.
जेजुरीला जायला पण हसला. बंटीचं होईल लवकरच आता.
आमच्या दोघांचं लवकर होईल.
माझा लेट होईल.
होईल होईल मित्रांनो, लवकर होईल. लग्नाशिवाय कोण राहणार नाही. काय बोलताय? तुमचं पण लग्न झालं की नाही कमेंटमध्ये सांगा. किती पोरं आहेत ते पण सांगा.
त्यांचा नंबर दे बंटीला.
नाही नंबर बिंबर दाखव. आईला काही बोलतो, मस्करी करतो मित्रांनो. चला आता घाट संपल्यावरती तुम्हाला भेटतो. मित्रांनो हा बघा, हा पूर्ण घाट चढायचा आपल्याला. घाट चढून तुम्हाला दाखवतो. मित्रांनो घाट बघा केवढा मोठा आहे. ते बसवाल्याने आम्हाला साईड दिली मित्रांनो, लगेच बोला वरती चढव, मग आम्ही लगेच चढवली. मित्रांनो घाट
असते की.
असं आहे का? अरे आडवी काढायची होती, आडवी आडवी. बघा व्ह्यू, वॉटर व्ह्यू. तिथे काय करतात मुलं मुली खाली खाली. तुला काय चालू आहे तिकडे?
फिरायला आलेत रे.
फिरायला गेलं, पडले बिडले डायरेक्ट खाली. मित्रांनो हॉटेल आहे.
हॉटेल.
वाव, हा हा what a view आहे रे. सकाळची धुकं बघा मित्रांनो, पर्वत. वाव, what a scene, एक नंबर आहे. प्युअर व्हेज हॉटेल. त्या मागे गणपतीचं मंदिर आहे वाटतं. सवाई तर Anish, Baramati is famous for what? तू इथे सगळं काय मीन्स what?
सगळं काय होतं, ऊस, पेरू, सीताफळ, डाळिंब,
सगळं होतं इथे.
अंजीर तर सगळ्यात जास्त फेमस अंजीरसाठी.
अंजीर का?
अंजीर सगळीकडे, म्हणजे ते या एरियात
मग इकडे वसाड वस्ती वाटते. म्हणजे आता मुंबईत कशी जास्त घरं बिरं, इकडे जास्त पूर्ण जंगल जंगल आहे,
शेती शेती जास्त होते ना.
शेती जास्त होते म्हणून सगळं इथे लागवड आहे. रो हाऊस वगैरे पण बांधलेले आहे मित्रांनो, मग दाखवतो हे बघा. हे सगळं हॉटेल्स, लॉजिंग्स, त्यामागे रो हाऊस, तिकडे फार्म हाऊस सगळं आहे. मित्रांनो जाम खड्डे आहेत या रोडला, बेकार खड्डे आहेत बेकार. गाणं मस्त लागले. हा हा हा. मित्रांनो आता आम्हाला इथे एक हे कुठले
जेजुरीच्या आधी लागतं
जेजुरीच्या आधी आम्ही थांबलोय. तर इकडे मार्केट आहे, मार्केट
बाबा योगेश रे.
आंबा आणि काय भेटते ते, आणि इथे काय भेटतं?
अंजीर, पेरू.
अंजीर, पेरू वगैरे भेटतात.
आता सध्या अंजीरचा सीझन आहे.
हा अंजीर ना, आता सध्या अंजीरचा सीझन आहे, तुम्हाला दाखवतो अंजीर. पूर्ण अंजीरचा सीझन आहे मित्रांनो. टप घेतलाय डायरेक्ट, टपच नव्हतं.
Baramati चा चिखल.
Baramati चं नाही काय ते वेगळंच आहे गाव, तेच नव्हतं मित्रांनो. तर तरी पण आम्ही कसं बसं कसं बसं करून 50 रुपयाला त्या टप सकट घेतलाय. कोकणाच्या आंब्यात आणि या आंब्यात फरक बघा किती आहे. तर मित्रांनो आता आम्ही आलोय, कुठे आलोय आपण? होय, आता कुठे आलो आपण?
हा काय माहित.
तर आता आम्ही आलोय मित्रांनो Baramati च्या आतमध्ये.
नाही रे बाप्पा, अजून Baramati ला नाही टच चालू.
नाही टच झालंय का? हे कुठून जायचंय?
जेजुरी सगळं
सरळ जायचंय. आता हा हायवे लागलाय का कुठला तरी?
दुबईचा आहे.
हा दुबईचा हायवे मित्रांनो. अनिश मातेचा डायरेक्टर ऑफ this road. चला let's go. आता मित्रांनो मी कॉन्सन्ट्रेट करतो गाडी ड्रायव्हिंग करायला आणि तुम्हाला Baramati मध्ये जाऊन पोहोचल्यावरती दाखवतो, कारण का मी पण न्यू आहे.
आणि धुणार आहे त्याला आता, नाही तर मी धुतो होता त्याला, ड्रायव्हिंग नाही केली नीट.
हां नाही मित्रांनो, मला तर समजत नाही रोड बीड. आता हा सांगतोय तसं मी जातोय. तर चला, गाडी तर पळवायची मजा घेतो मस्त आहे की. जेजुरी. तर मित्रांनो आता आम्ही आलोय जेजुरीला. हे CNG भरतोय, जेजुरीला CNG.
हे बघा, याच्या बाजूला ते जेजुरी आहे आणि इकडनं आम्ही जाणार डायरेक्ट Baramati ला. बोललो मित्रांनो baramati, baramati का baramati काय येत नाही आणि मला तसं रोड माहीत नाही आतले इंटरनल्स, म्हणून मी डायरेक्ट baramati बोलतोय. पण आता मध्ये आम्हाला भरपूर स्पॉट लागले, कात्रज, त्याच्यानंतर अजून काय लागलं आपल्याला, कात्रज, पुणे, आता हे जेजुरी लागले, अजून पुढे भरपूर लागलेच ते, सासवड लागलं, देहू रोड लागले, पिंपरी चिंचवड लागलं, भरपूर काय काय लागलंय. तर मला ते सांगता नाही येत. गाडी आपल्या स्टेअरिंग हातात असली की डायरेक्ट रोड आणि मी आणि माझे डोळे सरळ.
सेट पे आके मालूम पड़ा मिंत्रा एंड ऑफ सीजन सेल पे लोएस्ट प्राइस गारंटी का ऑफर है। तो
तर मित्रांनो इथे बघू शकता बरेचसे झाडं वगैरे पिकलेले आहेत, सॉरी <laughs> झाडं पिकलेले नाहीत, आपले शेती वगैरे उगलेली आहे, पिकलेली आहे. बघा आजूबाजूला पूर्ण मस्त निसर्ग असं वाटतंय आणि सगळं शेती वगैरे, भट्ट्या वगैरे पण आहे, वीट भट्टी आहे बघा, ही वीट भट्टी, पेट्रोल पंप मस्त आहे, झाड आजूबाजूला फुलं बिलं मस्त लावले आहेत.
बाबा
आपले बघा काय भारी वाटतात. Wow, what a scene, beautiful. इथले रोड बघा Baramati मधले. आता आम्ही प्रॉपर Baramati मध्ये शिरलोय आणि रोडच्या बाजूला झाडं बघा कसे लावलेले आहेत, एक नंबर प्रॉपर. असंच जर सगळीकडे ठेवलं असेल तर खूप मस्त वाटेल आपलं इंडिया. हो फायनली मित्रांनो आता आम्ही पोचलोय Baramati ला.
काय काय करतोय?
तर आता आम्ही पोचलोय Baramati ला.
आता आला?
खूप असं म्हणजे गर्दी नाही भेटली, ट्रॅफिक वगैरे पण नाही भेटली, पण रस्ते वगैरे एकदम मस्त सुसाट रस्ते आहेत.
एवढं लेट का?
आणि आता आम्ही थोड्या वेळात बाहेर लेकला जाणार आहे, तर तुम्हाला लेकची व्हिडिओ दाखवतो आणि आम्ही बाहेर फिरणार ते पण सुद्धा दाखवतो.
तोंड का पडलं एवढं? काय झोप आलेली आहे आलशी.
आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण या ब्लॉगमध्ये मी ट्रॅव्हलिंगचं दाखवलं तुम्हाला आणि दुसऱ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला आता व्यवस्थित काहीतरी दाखवेन.
कधी येऊ?
ठीक आहे, तर चला तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.